नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्रीने मालिका विश्वाबाबत एक धक्कादायक खुलासा केला. अवघ्या तीनच महिन्यात या अभिनेत्रीला मालिकेतून काढून टाकण्यात आलं होतं आणि याचाच अनुभव तिने सांगितला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मराठी अभिनेत्री ऋतुजा बागवे आहे. ऋतुजा बागवेने नुकतीच एक मुलाखत दिली. त्यामध्ये ती म्हणाली, मला म्हणतात की तू काम छान करतेस, पण आम्हाला हवी तशी हिरोईन तू नाहीस. मी एक मालिका केली होती, त्या मालिकेतून तीन महिन्यांनी मला अचानक रिप्लेस करून टाकण्यात आलं. तर मी म्हटलं, असं अचानक का रिप्लेस केलं? ऑडिशन वगैरे घेऊनच तुम्ही मला कास्ट केलं होतं. तेव्हा मला सांगण्यात आलं की तू हिरोईन मटेरियल वाटत नाहीये, म्हणून चॅनलचं असं म्हणणं आहे की तुला रिप्लेस करावं. बापरे, असंही असतं. आपण खूप जीव लावून काहीतरी करतो आणि कोणीतरी असं उचलून टाकतंय आपल्याला साईडला. आणि मग नशिबाने मला एक भूमिका मिळाली. तेव्हाही मला खूप ट्रोल केलं गेलं दिसण्यावरून, पण ती भूमिका, माझं त्यातलं काम ते दोन तीन महिन्यांनी लोकांना आवडू लागलं. त्यामुळे लोकांनी मला स्वीकारलं. मला वाईट वाटतं, पण मी हारत नाही. मी करते सहन आणि करत राहणार. तसेच आता हिंदी मालिका केल्यानंतर मला आता फरकच नाही पडत. आता प्रूव्ह केलेला आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर मला कास्ट करा, नसेल आवडत तर ओके, टाटा बाय बाय, असं अभिनेत्री ऋतुजा बागवे म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री ऋतुजा बागवे हिची कोणती मालिका आवडते कमेंट करून नक्की कळवा.